शिरो विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीच्या वतीनं उद्या सकाळी साडे दहा वाजता आपले नेते गणपतराव पाटील राजू शेट्टी व माधवराव घाटे यांच्या उपस्थितीमध्ये तसेच राजवर्धन नाईक निंबाळकर आणि आपले भुजे विजय भुजे यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीतामाने उपस्थित असणार आहेत यांच्या सर्वांच्या उपस्थितीत प्रचार शुभारंभ सकाळी साडे दहा वाजता सिद्धेश्वर मध्ये आपण नारळ श्रीफळ वाढवून करणार आहोत त्यानंतर शिवाजी महाराजांच्या स्मारकाला भेट देऊन तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून समोर मराठा मंडळमध्ये आपली सभा होणार आहे तरी सर्वांनी त्यासाठी उपस्थित राहावे असं आव्हान मी जयसिंगपूर नगरीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दर्शन करून या ठिकाणी आपल्या सर्वांना उपस्थित राहण्याबद्दल आवाहन करतो